तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता आपण चाललोय जरा भाताची प्रक्रिया घेऊ. भात कापायला घेतलेला आहे. तर तुम्हाला दिसत असेल खलाटीमध्ये भात कापतायत ते. तर आपण पण जाऊया बघायला, भात कापायला जाऊया. तुम्हाला इकडनं नजारा दिसत असेल तिकडं खलाटीत. तर आपल्याला आता खलाटीत भात कापायला जायचं आहे. तर आता आपला गाव आहे इकडं, गावात जाऊ. तर मित्रांनो, हा आपला गाव. इकडनं गावातून जायचा. पावसाळ्यातली एकदम पूर्ण हरियाली असते पावसाळ्यामध्ये. पावसाळ्यामध्ये हरियाली बघू शकता तुम्ही. आणि आता पेंडो पेंडो आपला दारात येणार, कारण पेंडा गवत सुकत ठेवायला ठेवलेला आहे बैलांसाठी. तर हा आपला बघू शकता कशा भाताच्या पेंड्या सुकत ठेवलेल्या आहेत, वल्या आहेत त्या बैलांसाठी. तर चला, तुम्हाला हा गाव दाखवायचा होता. इकडनं पण रस्ता आहे, आपण इकडनंच जाऊया, आपला काम होता. तर चला, जाता आता दाखवतो तुम्हाला गुरं. तर आपण आता घरी जाऊया. म्याव. जाऊया, तर आपल्याला गुरं बघायला भेटतील. तुम्हाला गुरं दाखवतो, यांच्यासाठीच तो पेंडा आपल्याला केलेला आहे बारका. आणि हा वासरू मस्तपैकी बिट्टू आणि शिट्टू. तर चला, यांच्या आपण जाऊया शेतावर, आपल्याला बोलवलेलं आहे. टाटा करा, टाटा. बघताय टक लावून. चला, आपण जाऊया शेतावर भात झोडायला नाही, भात कापायला. चला, आपण आता आलेलो रोडवर, खलाटीत जाऊया आपण. इकडनं खलाटीत जाण्यासाठी आपल्याला रोड आहे. ह्या बघा, ह्या लिटीजवळ आहे, आंब्याची लिटीजवळ आहे. इकडनं. काय जगतापांनो, द्या, एका झटक्यात कापून देतो सगळा. हा बघा, इकडनं रोड आहे. हा बघा आपली खलाटी पूर्णपैकी. ही आहे आपली खलाटी एकदम. जाऊया आपण इकडं शेतावर पाणी पिण्यासाठी एकदम जुगाड. अकडनं जाऊया. काय म्हणतो बाबा? हा, भात निघल ना झोडायला? हा, तेच म्हणतो, भात निघला पाहिजे एवढी मेहनत करून.
तेच म्हणतो चिखल पण जाम आहे, पाणी बघा. अवकाळी पाऊस पडल्यामुळे, पाऊस आपला हा अवकाळी पाऊस दिवाळीत संपला ना, दिवाळीत एवढ्यात भात कापून झाली पाहिजेत. आता पूर्ण बघा खलाटी. तर आपण जाऊया आता तिकडं, भात कापता येतो बघूया आणि नंतर भात सुकत टाकता येतो. तर चला. हा बघा भात तिकडनं कापून इकडं सुकवायला आणलेला आहे. तर मित्रांनो आता दुसरा रस्ता आपल्या चिंचेजवळ आहे, इकडनं जाऊया आपल्या शेपुदाच्या इकडं. तिकडं पण भात कापाय घेतला. ही पूर्ण आपली खलाटी आता बघा आठवड्याभरमध्ये पूर्ण डायरेक्ट साफ सपाट होते. तरी पावसामुळे अजून भात कापायला उशीर झाला आहे, त्यामुळे नाही तर एकदम बघा साफ सपाट झालेला आहे. आपण आता इकडं बघूया, इकडं भात कापतायत तिकडं जाऊया. तुम्हाला परिस्थिती दाखवतो काय आहे ती. हे बघा सगळा बांध बांधावर टाकलेला आहे आणि भात कसा कापतायत तो दाखवतो. चला तर भात कापायला घेतलेला आहे बघा. तेवढा ऊन आहे डोक्यावर तेवढाच खाली पण चिखल आहे आणि त्याच्यातून आपल्याला भात कापायचा आहे. पूर्ण ही मेहनत आहे पूर्ण वर्षभराची. आणि भात कापून बाजूला बघा कसा सुकट टाकलेला आहे भात.
अरे बंटी.
जेवण खाऊन आलेले आहेत ते सगळे. आता परत तो भात कापायला घेतलेला आहे. पूर्ण एवढा भात कापायचा एका दिवसात काय हा व्हायचा नाही भात कापून, जेवढा होतील तेवढा. आणि पूर्ण हा बांध आता बांधावर जो भात टाकलेला आहे सुकत तो पण आपल्याला गोळा करायचा आहे पूर्ण. तर आपण आता शेपूच्या इकडं हळूहळू जाणार आहे. इकडं तोपर्यंत भात कापणी चालू आहे आणि आपला पंटर येतोय पाटणं बंटी शेठ. दुपारून आलाच वाटतं आपले बंटी शेठ. बंटी शेठ कोणाकडे आहो तुम्ही? शेपुदा अशोक
अशोक शेठ. अशोक शेठ जगताप, करण शेठकडे.
भात जमा करायला घेतला वाटतं. चल मी पण तिकडेच येतोय.
चल बोला शेठ.
चल भात कापून झाले.
बस काय घेतला ना शेठ? आलो घरी आलो.
सुंदर असा खलाटीचा आपला नजारा बघा तुम्ही दिसतोय आणि सूर्यास्त.
ए मिलिंद चल, मिलिंद काय बरोबर काय
काय शेपूचा पण भातच हे करतायत ना गोळा. मग आता आलाच वाटतं.
ओळखला.
पाणी चिकार आहे तरी अजून तिला.
हा.
एवढा शेपूचा सगळा इकडं भात सुकाय. तर कालू शेठ, कालू शेठ, कालू शेठ कोणाकडून आव?
हे बघा, हे काळू शेठ आहेत आपले मिलिंद गमरे.
म्हणजे जमला मी पण बांधलो
का हे कुणाचं
दमला
शेपूच.
आणि हे बांधतायत ते हा हे मिलिंद साहेब,
शेपूचा राईट हँड खास गडी शेपूचा मिलिंद साहेब लांबून आलेले आहेत कामगार, बरोबर ना?
खास स्पेशल मामा हो खोत साहेब.
लांबून गडी आलेलं काय? अरे हसताव काय?
आता काय करू लाडू
झालं ना बांधून?
हा काय सांगता, स्प्राईट पिताव परत.
अरे एक एकच नेतात असतो मामा, द्या एक.
आल्या आल्या कामाला ने एक एकच.
हे यार
हे नाही एवढा नाही
शेपूला दिवस कसा जाईल?
एक एकच नाही आता.
हो
हे बाबा तो पण याच्यात
तुम्ही किती मगापासून काय काम केलं?
मी काय नाही, मी काम करतो. बांधणार तर पाणी पितो मी.
हा
पाणी ताण लागली म्हणा,
कुणाला वाईट ताण लागले?
कधीची वाईज
आत्ताच बसलो पाणी पिया.
आलशी नाही ना बनलं?
शे नाही बा, काम केलं मी.
हा तेच म्हणतोय.
2-3 परसोड्या बांधल्या सकाळपासून.
कधीपासून? सकाळपासून?
दुपारी जेवायला 1:30 वाजता गेलो.
काय होता जेवाय?
जेवायला डाल भात आणि उसळ आणि भात.
आणि मग चिकन कुठं होता?
चिकन माहीत नाही म्हणा.
चिकन दिला नाही की?
हा बे जाऊया.
चाय जेवलो ना आता?
चहा पिता.
चाय पितात आहे.
द्या एक भाला द्या ना.
घ्या दोन दोन तीन तीन.
नाही द्या मी द्या.
मग काय केला? हा
चला कामाला लागा.
लागतो बाबा आता चहा चहा पिऊ दे.
चला आता चाय परत चाय पिता, चाय खायची असते. चला इथं हा बघा चिखलात पूर्ण भात आहे, तो आता आपल्या बांधावर सुकत टाकायचा आहे, कारण बांध सुकेला आहे. हा बघा इथं झोपवला आहे कसा. चला शेपूदासनी चाय प्यायला बोलवले, जाऊ आपण.
हो इथं होते बघ. हो
मेनगडी सगळे तिकडे चाय प्यायला बसलेले आहेत, तुम्हाला दाखवतो झलक.
बंटी,
आला ना?
चला.
ए बंटी, तुझा आता हात बाळा तुला
हा बाद्या 27 66.
उशीर झाला तर.
ए वर्षाताईनं दिल्या. ए तुला करण घे. एक बंटी तुला.
नको.
तर आता आपण जो बांधावर सुकत टाकलेला भात तो आणलेला आहे आणि आपण याची आता उडवी करणार आहे. आणि त्याच्यानंतर आपण पूर्णपैकी आपल्याला पाहिजे तो आपण त्याची मळणी करू शकतो, भाताचे दाणे काढू शकतो. तोपर्यंत आता पाऊस कधीही पडेल काय सांगू शकत नाही, त्यामुळे आपण या भाताची उडवी बनवून ठेवणार आहे. तर कामगार आहेत आपले, पूर्ण भात आणतायत, तो वाहनीला चालू केलाय आपला. आपण तोपर्यंत इथं सावलीत बसलेलो.
झालं बांधून ना?
तर आपण आता हळूहळू तिकडे जातो जिथनं भात आणतायत. आणि हा शेपूदानी बघा कसला ब्रिज बनवलेला आहे. इंजिनियरला पण मागं टाकला असा भात आणायला ब्रिज बनवलेला आहे. त्याची माया बघा तुम्ही. आणि हे सगळे आता तो जो भात आहे तो आणतोय परत आपण उडबीमध्ये ठेवायला. तर हळूहळू जाऊया. करण शेठ भेटला मध्ये. करण शेठ काय गडी आहे आपला, दोन काय चार पण पेंडे उचलील तो.
तिकडचं घे जा त्या वल्ला
उमेश आले आले गेले.
चला. अशा प्रकारे पूर्ण याच्यावर भात सुकत ठेवलेला आहे आणि या पेंडीच्या हे केलेले आहेत, बांधून ठेवले आहे, जेणेकरून आपण आलो पटाकदिशी उचलून तिकडं नेऊ शकतो, म्हणून ते असा बांधून ठेवलेला आहे. मित्रांनो, अवकाळी पाऊस पडल्यामुळे नदीला पण पाणी यंदा आपल्याकडे जास्त आहे. आणि शेती बघा तुम्ही, हा इकडनं आपला चालत जाण्यासाठी पायवाटा नदी. भात कापायचं काम अजून चालू आहे. बहुतेक अर्धा भात कापून झालेला आहे, एवढा अजून कापायचा आहे. आता अजून हा अर्धा झाल्यावर अर्धा उद्या कापण्यात येईल. तोपर्यंत आपण हळूहळू जाऊया पुढे. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या शिपोळे गावची खलाटी दाखवली आणि खलाटीमध्ये भात कापताना दाखवलेली, कारण अवकाळी पावसामुळे पूर्ण खलाटीची वाट लागलेली आहे भाताची पूर्ण, कारण वला झालेला आहे. त्यामुळे तुम्हाला गावामध्ये छोटासा आपला खलाटीचा परिसर दाखवला, गाव दाखवला. तर चला आपण आता जाऊया दुसऱ्या खलाटीमध्ये खेळण्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, टाटा, बाय बाय.